300 रुपये किलो. ये आहे ना आपला ये वाकटी दांड मोदका किती कसं चांगलं लागतं का?
आमच्या Agri Koli चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही चालल्या सुकी मच्छीला सोनाल्याला, म्हणजे आमच्या तिथं पाठीमागच असा आमच्या बाजूचं गाव, तिथं सोनाऱ्याचा बाजार भरतो, तिथं चालल्या. आणि आमच्या गावचा निसर्ग तुम्ही बघू शकता, खूप छान आहे असा. आणि पोरा बघा दिसले आमची.
चाललो आम्ही नांदनोली.
ही आमचा भातास, हे आमचा पोळ्या.
चाललं कुठं?
चाललो सुकी मच्छी घ्यायला.
मम्मी आले.
हो मम्मी ना त्याला सरवली गेले ते.
हा ग.
तुम्ही केवढा मोठा आले ना, कसं होत जाते नाही का? नाही आऊन बी पोरा ही रॉंग साईड मारली ना मी.
तुम्ही इथला रस्ता बघू शकता, एकदम या असा म्हणजे शेतांचाच रस्ता. तर मोठे गाडी नाही येत वाटतं, रिक्षा येतं. पण पुढं बघाल तर जाम बेकार रस्ता, पूर्ण पाणी भरले. तर बघू चला, इथं बोरा पण आम्ही पहिले इथलं इथपर्यंत चालत यायचो, बोलू तब्येत कमी होतं पण नाही झाली, तर जाऊ दे आता.
मीच आपला गेट नाही
का बोरा मग बोरे खाली बोरा बिरा भेटतात तिथं. आता रस्ता जर खराबच, पुढं तर पूर्ण पाण्याने.
रस्ता दाखवण्याच्या चक्करमध्ये कुठे जी
घेतात.
काय तुम्हाला काय पटत?
तू घे, तुला पटेल.
बोंबील बिंबील.
हा, इथं दालचिनी बरोबर होती. ती तशीच दिसते उन्हांना सावली.
घेऊन शिजार ताजा ताजा, दादा ताजा ताजा, चिकना चिकना मावरा माझा.
कोबरा बोंबील 2-4 घ्या, मांदेली घ्या. आता थोडीफार मच्छी घेऊ, म्हणजे मच्छी आयली ती, पण तरी पण घेऊ थोडी.
घेऊन
आलं तुम्हाला पटेल ते घ्या.
घे, तुला ज्या पटेल त्या. मला नाही पटेल ते बाबा, तुला पटेल ते घे.
शिजार ताजा ताजा, दादा ताजा ताजा, चिकना चिकना मावरा माझा.
किती आहे? 50 किती
येणार
तुझ्या किती घ्या. थोडं कोलबी सुकून
विश्वास ठेवर सांगतय नक्की, याचे पुरती कोंबडी फिकी. विश्वास ठेवर सांगते नक्की, याचे पुरती कोंबडी फिकी.
खोबरा कसा? खोबरा लय महाग आहे आता.
खोबरं आम्ही स्वस्त विकतात ना, दुकानला 420 आहे, आम्ही देतात 320 नी.
हा का?
300 वाले पण आहे बघा पुढे, ते 300 वाले.
एवढा कोरा मग कसं झाला?
वरती माल कमी.
एवढे
इलायची टाका,
300 झाले अजून.
वीसची इलायची टाका. जिरा पावडर नाही ना?
नाही,
तू घेतलेच तुम्ही पावडर अलग, वरण अलग मारायला लागते.
170 अजून बस.
हम्म. क्या
तो बोलता है वीडियो निकाल रहे हैं, तो मैं बोली निकालने दो, फेमस हो जाएंगे हम.
हा हे बाई, याच्या जवळ या ताईवरून घ्यायचा.
हाँ.
इनके पास से लेने का अच्छा रहता है ना.
शनिवार का बाजार है, आते हैं ना सब लोग बोलने को आते, सगळं विचारतात ना.
हम भी आते हैं.
येतात आम्हाला मराठी पण मस्त तुमच्या सरी येतात.
कलेजी दे.
आणि मग तिथं गरम मसाला पण मस्त भेटतं. तर आम्ही म्हणजे कुटाला आणला, भाजीन टाकलं मस्त लागतं. तर याचं पचा अलग आणि माझा अलग, दोन असं आम्ही म्हणजे त्यांची पद्धत अलग, माझी पद्धत अलग.
घ्या
आणि मग आमच्या दारान चिंच, तरी आता चिंच विकत घेता म्हणजे पातोऱ्यानाची चिंच टाकली ना मस्त लागतात. मग आता यंदा मी काय करीन, चिंचाचं लोंढं बनवून ठेवीन.
ताई आलेल्या आहेत मच्छीला. ताई पण ना आमची सुनाच पण होतात. कोण पण बहिणीशी. हा का?
लसूण कसं आहे?
लेकिन अच्छा रहना चाहिए, अच्छा क्योंकि इतना वजन से लेने का और अच्छा नहीं लेने का.
अच्छा ही रहेगा. दुकान दुकान कसं दुकान दुकान चॉकलेट घेऊन जा.
घेतला लसूण? खराब मत दो ऐसा. फिर खराब ही लेना था तो इसमें से 100. बरोबर आहे का? योजना भारी होता ना.
चांगलाच होता ना, त्याला बी झालं तुला, तो पण चांगला होता.
तो म्हटलं का फेस म्हटलं का फेसायला चांगला नाही, तो का ताजा देता है.
हा. हो, बरोबर आहे. नाही गिरायकला काही समजा मग माणूस बाबा घे तोच घे घे, गिरायक वापस नको.
आता अननस जेवून आणि आम्ही आता शॉपिंग करून आम्ही आता जातो घरा.
दिसून नाही.
भूक पण जाम लागले.
मग ही वाकट्यांचा गुलदस्ता यो घेऊन आम्ही चाललेलो आहोत घरा. जवळच आहे म्हणजे आमच्या त्या साईडला आमचं गाव आहे, या साईडला बाजार आहे.
आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, सोपं आहे. जय Agri Koli.